छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
पाच बैल आणले.
पाच बैल आणलेले आहेत आपण. कुठली खरेदी आपली आजची?
ते त्याचे
खेत्याची खरेदी. काय सध्या बाजार वगैरे आपले कसे आहेत?
चांगले आहेत बाजार.
बाजार चांगले आहेत. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
आकलून पैसे,
हाकलून पैसे, कारण आपल्या जोड्या हे संपूर्ण गॅरंटीचे असतात.
गॅरंटी.
व्यवहार पण चांगला आहे आपला. तर मित्रांनो, आपण छोटू शेठ यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. आज त्यांच्याकडे खिल्लार आणि माडवी जोड्या आलेले आहेत मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या यांनी बाजारामध्ये आलेले आहेत. तर हे जोडीची काय लावली आपण मग?
त्यांचे पासष्ट.
सांगायला पासष्ट आहे आणि द्याय घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे, सांगायच्या किमती असतात ते.
करू ना दोन चार हजार कमी.
दाताला कसे सेट म्हणजे?
कर्जातला आहे दोघे.
दाताला हे दोघी करत जातात. काय गॅरंटी दोघांची मग?
मारक्या बशाचे मालक.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण, मार्के बसेचे हाकलून पैसे.
हो, आकलून पैसे. हो,
मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. जोडी पण चांगली, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये खिल्लार जाते मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी मस्त आहे. तर खरेदी करा मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा. या जोडीचे
त्यांचे पासष्ट.
सांगायला पासष्ट आहे आणि द्याय घ्यायला पंचावन्न पर्यंत होतील.
पंचावन्न पर्यंत.
दाताला एक दात दाताला एक करदात आहेत आणि माडवी जाते.
माळवी कर्जाते.
दाताला एक करदात आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण, जोडी पण चांगली. काय गॅरंटी मग यांची?
सर्व कामाला.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हो, आठ आठ दिवस पर्यंत उधार देऊ.
मार्के बसेचे मालक असतात. आठ दिवसापर्यंत उधार आहेत.
हो,
हे पहा मित्रांनो, कारण जोडी गॅरंटीचे असते, व्यवहार चांगला असल्यामुळे आपल्याला आठ दिवस उधार देणार आहे ते. माडवी जाते. हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे, गावरान.
गावरान आहे. काय किंमत याची वाली?
त्याचे पस्तीस.
सांगायला पस्तीस आणि द्या घ्यायला
देऊ ना अठ्ठावीस एकोणतीस.
अठ्ठावीस किंवा एकोणतीस पर्यंत. आणि दाताला दाताला करदाते मित्रांनो.
कर्जातला आहे.
पाहू शकता आपण या ठिकाणी गावरान खिल्लार या सिंगल आहे. आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार पण होतो का?
हो, आदला बदला असं करता.
आदला बदल्याचा व्यवहार पण होतो मित्रांनो. जोड्या पण चांगल्या आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
छोटू शेठ फरकांडे, पंच्याण्णव झिरो बत्तीस पंच्याऐंशी तीनशे बारा.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. व्यवहार पण चांगला आहे आणि स्क्रीनवर आपण नंबर टाकलेला असो. हे पहा जोडी वगैरे मागून जोड्या वगैरे चांगले आहेत मित्रांनो. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये जोड्या आहेत. तुम्हाला आता मागून दाखवतो. ही माडवी, ही जोडी एक सिंगल आहे आणि इकडे खिल्लार जाते मित्रांनो. चांगला बाजार आहे, या नक्की खरेदी करा. तालुक्याचा बाजार आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
आपण दहा बारा बैल.
दहा बारा आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपल्याला?
तळोद खेत्या.
तडोदान किती आहे ती. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
उधार दोन दिन आखून पैसे.
उदार दोन दिवस हारलून, कारण आपल्याकडे ज्या जोड्या असतात त्या संपूर्ण गॅरंटीचे असतात.
गॅरंटी.
बरोबर. सध्या काय बाजार वगैरे कसे आहेत आता?
चांगले बाजार.
बाजार चांगले आहेत आणि आपली घरी पण दावा नसते.
चांगले.
घरी शेतकरी आला घरी पण व्यवहार होणार आहेत.
दावण गरीब.
आणि सध्या कोणते बाजार करताय मग आपण?
आपण पारोडो चाळीसगाव वरखडी.
पारोळा आणि चाळीसगावचे बाजार करतायत आणि वरखेडीचे पण करतात. तर एक नंबर जोडीची काय लावली आपण?
त्यांचे पंच्याहत्तर.
सांगायला पंच्याहत्तर हजार आहे. द्या घ्यायला कसे होतील?
देऊ ना पासष्ट.
पासष्ट पर्यंत होतील. आणि दाताला कसे ते?
करदात.
दाताला एक करदात आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
बटी गॅरंटी फुल.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला दोन चार हजार रुपये कमी होतील.
कमी तीनशे सत्तर.
या जोडीचे सांगायला सत्तर हजार रुपये आणि द्या घ्यायला
सत्तर पाच.
पासष्ट.
पासष्ट पर्यंत. दाताला आहे?
करदात.
दाताला एक करदात आहेत. गॅरंटी मग दोघांची?
फुल गॅरंटी आहे.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
मला
चॅनलच्या माध्यमातून कोणी आले तर व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. या जोडीचे सांगायला पासष्ट आणि द्यायला साठ पर्यंत.
यांचे पासष्ट. द्यायला साठ.
आणि दाताला आहे दोघी?
करदात आहे.
दाताला हे दोघी करदात. काय गॅरंटी असणार आहेत?
करदात, फुल गॅरंटी आहे. गाडा वखर गाडी
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. गाडी वगैरेची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. हे गावरान आहेत का?
गावरान.
काय किंमत आहे दोघांची?
यांचे पंच्याहत्तर आहे.
सांगायला पंच्याहत्तर आणि द्यायला मग पासष्ट पर्यंत.
पासष्ट लोक.
दाताला आहे?
करदात आहे.
दाताला हे दोघी करदात आहेत. कामाची गॅरंटी यांची संपूर्ण असणार आहेत.
फुल.
हे गावरान खिल्लार आहेत बाजूला पाहू शकता मित्रांनो, एक सारखे दिसायला. यांची काय ऑफर आहे मग?
यांची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी आणि द्यायला मग सत्तर पर्यंत.
सत्तर लोक.
काय बाजारात कोणी मागणी केली?
मागितले पासष्ट.
पासष्ट पर्यंत. दाताला आहे?
करदात आहे.
दाताला हे करदात आहेत. दोघांची गॅरंटी मग?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी, बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण असणार आहेत. हा सिंगल आहे का?
सिंगल आहे.
काय ऑफर आहे चोली?
याची बेचाळीस.
बेचाळीस. काय कोणी मागणी केली?
मागणी केलेली आहे अठ्ठावीस अठ्ठावीस.
कितीपर्यंत? अठ्ठावीस पर्यंत. दाताला कसा आहे?
करदात आहे.
दाताला करदात आहे, त्याची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
फुल गॅरंटी.
या जोडीची पंच्याण्णव मित्रांनो, मोठ्या मापाची आहेत.
यांचे पंच्याण्णव.
काय कोणी मागणी केली कायची?
मागणी सत्तर लोक.
कितीपर्यंत? सत्तर पर्यंत. आणि दाताला कसे ते?
करदात आहे.
दाताला एक करदात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
फुल गॅरंटी.
चॅनलच्या माध्यमातून जेवढ्या पण तुम्ही किमती सांगितल्या त्यामध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
मग कमी जास्त होणार.
आणि आपली घरी पण दावा नसते, बाजार हा रविवारचा असतो, मध्ये पण आली तरी जोड्या वगैरे भेटेल. तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
राजू पिंजारी.
Mobile number?
शहाण्णव पासष्ट चौऱ्याण्णव सदतीस चौऱ्याण्णव.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितले आहेत. जर कोणाला या ठिकाणी जोड्या वगैरे घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड्या पण चांगल्या आहेत, टॉप क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या जोड्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. तुम्हाला आता मी जोड्या वगैरे मागून दाखवतो मित्रांनो. जोड्या पण चांगल्या आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या जोड्या आहेत मित्रांनो. बऱ्याच जोड्या त्यांनी आज विक्रीसाठी आणलेल्या आहेत. हे पहा, हातापायामध्ये जोड्या वगैरे पहा मित्रांनो, पूर्ण जोड्या वगैरे चांगल्या आहेत. तुम्हाला संपूर्ण जोड्या आता मागून दाखवतो मी एक एक. या ठिकाणी बैल बदलाचा व्यवहार पण होतो, हे पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. या ठिकाणी गावरान, माडवी अशा जोड्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. खिल्लार पण आहेत त्यांच्याकडे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला आहे यांचावाला, हे पहा व्हिडिओच्या माध्यमातून. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज चार आणले.
चार बैल आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
हे दोंडाचे.
दोंडाची खरेदी असते. अमळनेरमध्ये आपली दावण पण असते. शेतकरी कधी पण आला तरी आपल्याला जोडे भेटणार आहेत. हे सिंगल आहे का जोडे माई?
हे सिंगल सिंगल आहे.
सिंगल सिंगल आहेत. काय किती किंमत वगैरे दोघांची?
याची सत्तावीस हजार,
याची सत्तावीसशे आणि बाजूचे वीस हजार.
त्याची वीस हजार.
द्याय घ्यायला अजून कमी जास्त होणार आहेत.
कम जास्त करून
बरोबर, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत मित्रांनो. अमळनेरचे ते आणि ज्यांची खरेदी असते दोंडाचे ते व्यवहार पण चांगला आहे. त्यांच्याकडे जे जोड्या भेटेल मित्रांनो, उधार पण भेटेल, कारण संपूर्ण जोडे गॅरंटीचे असतात. हे कशाला चालू दोघे मग आता?
सर्व कामाला चालू आहे.
पूर्ण कामाला चालू आहेत, संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे. बाई माणसाची पूर्ण गरीब आहेत मित्रांनो. ही जोडी काय सिंगल सिंगल येते?
सर्व. हे जोडी आहे,
जोडी आहे. काय किंमत मग?
त्याची पंचावन्न हजार.
सांगायला फक्त पंचावन्न हजार रुपये. पहा मित्रांनो, एकदम स्वस्त आहे, पंचावन्न हजार रुपये. आणि द्यायला मग अजून कमी जास्त होणार आहेत.
याला कम जास्त करून
दाताला आहे दोघी, दाताला हे दोघी करतात मित्रांनो. यांची काय कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोडी वगैरे तुम्ही पाहू शकता. आपण जोडी मागून दाखवतो तुम्हाला मी. जोडी चांगली, शेतकऱ्याला पुरवडेल अशी किमतीची जोडी मित्रांनो. इकडे एक जोडी आणि बाजूला एक सिंगल सिंगल आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त करतील ते. जोडी पण चांगली पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा शेठ.
नवल संपत पाटील, राहणार अमळनेर, सत्तर तीस एकावन्न सदुसष्ट वीस.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर तुम्हाला जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर त्यांची अमळनेरमध्ये दावा नसते आणि ती खरेदी त्यांची दोंडायची असते. व्यवहार पण चांगला आहे यांचा, तर खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. दत्तू शेठ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
किती आणलेले आहेत आपण आज?
सहा आणले होते दादा, दोन दिले.
सहा आणले होते, दोन दिले गेलेत.
हो,
तर सध्या काय बाजार वगैरे कसे आहेत आपले?
बरं आहे.
बाजार चांगले आहेत. आणि कुठली खरेदी असते आपल्यावाली?
तळोदा त्याची
तळोदा त्याची खरेदी असते. आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
दादा, दोन दिवस आखून पैसे द्या.
दोन दिवस आपलून पैसे आपली घरी पण दावा नसते.
हो,
शेतकरी मध्ये पण आला व्यवहार होणार शेतकरी.
शंभर टक्का होईल,
बरोबर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या किमती सांगाल त्यामध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त होतील.
शंभर टक्का होतील.
या जोडीची काय लावली आपण?
त्यांची सांगा पंच्याहत्तर आहे.
सांगायला पंच्याहत्तर हजार रुपये आणि द्याय घ्यायला पासष्ट हजार पर्यंत.
पासष्ट हजार पण
काही मागणी केली कोणी?
मागताय छप्पन सत्तावन्न
कितीपर्यंत? छप्पन किंवा सत्तावन्न पर्यंत. दाताला आहे, दाताला हे सहा सहा जाते.
सहा सात हजार.
दाखव बरं दातो वगैरे चले मित्रांनो, दाताला सहा सहा जाते. दत्तू शेठ यांचा आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या एवढ्या हे आणत असतात. हे पाच जोडी वगैरे. ओके, काय गॅरंटी मग दोघांची?
गाड्या वखराची.
फुल गॅरंटी एकदम.
हो, माल का पुरा मार्केटमध्ये तुम्हाला.
हे पहा, एक नंबर जोडी मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. तुम्ही मागून वगैरे पाहू शकता जोडी वगैरे. फुल गॅरंटी असणार आहे.
हो,
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के मशीचे मालक असणार आहेत मित्रांनो. हे पाहू शकता आपण जोडी वगैरे. जोडी चांगली शेतकऱ्याला पुरवडेल अशी. हो, यांची काय लावली जोडी?
एक एक दादा.
सिंगल सिंगल आहे का? तर तो बाजूचा गावरान कसा आहे मग?
गावरानचे सांगा अठ्ठावीस.
सांगायला फक्त अठ्ठावीस आणि द्यायला मग
हा, ती जाऊ आपण बावीस तेवीस
बावीस तेवीस पर्यंत होणार मित्रांनो. गावरान आहे. आपल्याकडे बैल बदला व्यवहार पण होतो ना?
शंभर टक्का.
बरोबर. दाताला या दाताला फक्त सहा दात आहेत.
सहा दहा गॅरंटी नाही दादा, मार्के बट्याची सर्व गॅरंटी नाही लागेल.
फुल गॅरंटी एकदम.
हो हो, दोन दिवसात आपण पैसे द्या आपल्याला.
कामाची गॅरंटी वगैरे. बरोबर मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
प्युअर गावरान आहे.
प्युअर गावरान आहेत.
हो,
आणि जर जोडी घेतली तर मग हा ते बसणार नाही जोडी.
जोडी नाही, जोडी मला.
बरोबर आहे. हा एक सिंगलचा मग
हो, सिंगलचे बत्तीस आहे.
सांगायला बत्तीस आणि द्यायला सत्तावीस पर्यंत होईल.
हा, सत्तावीस पर्यंत.
दाताला कसा या?
आता पूर्ण होतो.
दाताला पूर्ण होतोय आता. काय गॅरंटी दोघांची मग?
फुल उधार देऊ ना, दोन दिवस आखून पैसे द्या. गाडा उभा कर गॅरंटी.
बरोबर आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर हजार दोन हजार रुपये कमी होतील मित्रांनो.
हो, शंभर टक्का कमी.
आज त्यांनी एक जोड आणलेली आणि एक सिंगल सिंगल आणलेली आहेत. दोघांच्या तिघांच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्यात.
एक जोडी दिली गेली.
दिली गेली का? ती कशी दिली होती मग?
हो, तिथे शेहेचाळीस दिली, लहान होती ते करमाडीला.
शेहेचाळीसला. कुठे गेली ती? करमाडीला गेलेली आहेत.
हो,
बरोबर. तर आपलं नाव आणि नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोपन्न बारा शहात्तर, दत्तुराज पाटील, अनोरा.
बरोबर बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर यांच्याकडून जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपले काय सध्या धरणगावमध्ये पण दावा नाही का?
हो, गुरुवारच्या दिवशी घरी पण असत.
गुरुवारच्या दिवशी. आणि घरी पण असते आपल्याला. बरोबर मित्रांनो, कधी पण अनोऱ्याला.
अनोऱ्याला कव्वा पण या दहा पंधरा बैल असत. हो.
बरोबर मित्रांनो, त्यांनी आपल्याला सांगितलंय की त्यांची घरी पण दावा नसते, व्यवहार चांगला आहे चालला. आणि त्यांच्याकडे जो व्यवहार होतो मित्रांनो उदार होतो, कारण जोडे हे संपूर्ण गॅरंटीचे असतात. आज त्यांच्याकडे मित्रांनो तीन बैल जोडे आणलेले आहेत, एक दिली गेली, आता यांच्याकडे चार बैल उरलेले आहेत.
गावरान आहे, गावरान. हो. पैसा कोण मागणार हो जरा.
अण्णा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार नमस्कार. तीन बैल आणले.
तीन आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची? खरेदी कुठली?
खरेदी व वैजापूर.
वैजापूरची खरेदी.
हा, व्यवहार एकदम क्लिअर.
तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात? क्लिअर व्यवहार होतात.
हा, उधार ओळखीचे आले तर आकलून पैसे.
आपल्याकडे उदार व्यवहार पण होतो, ओळखीचे आले तर. बरोबर, आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार पण होतो.
बाग बा सर्व.
बरोबर मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो, जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा. तर एक नंबर जोडीची काय लावली किंमत?
याचे पंचावन्न हजार रुपये.
सांगायला फक्त पंचावन्न आणि द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
पंचावन्न. द्या घ्यायला थोडंफार कमादी. का व- मग मग पंचेचाळीसच्या मागे.
काय बाजारात कोणी मागणी केली? कितीपर्यंत? पंचेचाळीस पर्यंत मागितली गेली.
हा, दोघं एकदम क्लिअर आहे.
दाताला आहे दोघी? दाताला हे पूर्ण क्लिअर आहेत. कामाची गॅरंटी मग?
हो, एकदम कामाची उधार देऊ ना.
बरोबर, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत मित्रांनो. मार्के भाषेचे मालक असणार आहेत. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीची जोड आलेली मित्रांनो, पाहू शकता जोडी वगैरे. हा सिंगल आहे का?
हा, सिंगल.
हा सिंगल.
काय किंमत आहे सिंगलची?
त्याची बत्तीस हजार.
सांगायला बत्तीस आणि द्याय घ्यायला पंचवीस पर्यंत होईल.
पंचवीस.
काय कोणी मागितलं याला?
मागितला बावीस पर्यंत.
कितीपर्यंत? बावीस पर्यंत. कशाला चालू आहे मग?
सर्व चालतं, गाडा घोडा सर्व गॅरंटी, सर्व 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 गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे आपण स्वतः मालक असणार आहेत. बरोबर मित्रांनो, एक जोड आणि एक सिंगल आणलेला आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी पण चांगली, शेतकरीला पुरवडेल अशी. मागून दाखवतो तुम्हाला मी जोड वगैरे, हे पहा. तर मित्रांनो, यांनी आपल्याला किमती वगैरे सांगितल्या. जर कोणाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपलं नाव आणि नंबर सांगा.
हा, एकनाथ विठ्ठल पाटील.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव तेवीस एकोणचाळीस छत्तीस नव्वद.
बरोबर, आपलं नाव आणि नंबर सांगा.
कैलास जांभरसिंग पारदे.
Mobile number?
सत्त्याण्णव पासष्ट ब्याण्णव चोवीस सात.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.